बुलढाणा जिल्ह्यामध्ये कोविड रुग्णालय उपलब्ध आहे आणि त्या कोविड रुग्णालयामध्ये आता नवीन जे वन हा नावाचा व्हेरियंट येत आहे, तो त्याच्यासाठी हे आरोग्य प्रशासन सज्ज झाले आहे. आपण पाहू शकतो की हे बुलढाण्यातील अ, स्त्री रुग्णालय येथील हे कोविड अ, रुग्णालय जे शंभर खाटाचं बनवण्यात आलेलं आहे, पण इथे बऱ्याच दिवसापासून हे अ, जे रुग्णालय आहे या रुग्णालयामध्ये काही अनधिकृतपणे स्टुडंट किंवा लोक राहत आहेत, त्यांना कोणी परवानगी दिली अद्यापर्यंत माहीत नाही. मात्र इथे हा दारूचा अड्डा बनला आहे असं दिसून येत आहे. बऱ्याच ठिकाणी इथे दारूच्या बाटल्या वगैरे दिसत आहेत. आपण बघू शकतो की इकडे या साईडला या रुग्णालयाच्या बाजूलाच इथे बाहेर फेकण्यात आलेलं आहे. इथं प्रत्येक वेळेस अ, दारूच्या बाटल्याच्या आणि सिगारेटचे खच असे दिसलेले आहे, ते जाळून टाकण्यात आलेले आहे. मीडिया येणार म्हणून असं काय वाटते काय म्हणून त्यांनी भीती वाटून त्यांनी ते जाळून टाकले तात्काळ आणि हा दारूचा अड्डा बनलाय काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. यावरती जिल्हा शल्य चिकित्सकांचं पूर्णतः दुर्लक्ष आहे आणि आता ते काय यावरती कारवाई करणार आहेत आणि हे लोक कोण आहेत, कुठून आलेले आहेत याकडे आता लक्ष लागले आणि त्याच्यावर काय कारवाई होते याकडे जिल्हा सामान्य रुग्णालयातील लोकांचे आणि जनतेचे लक्ष लागले आहे. संजय जाधव, Saam TV, Buldhana.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.